ना गावठी कोंबड्याची र भाजी पोरा. पोयरे उधळायला येशील तर खावीन चावलाच लाडू तुला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचे नाव आहे शैलेश ब्लॉग. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आला आहे आणि गाण्याचे नाव आहे मित्रांनो पोरी होलीचा रंग आला. तर मित्रांनो, सुपरहिट सॉन्ग आहे आलेला आहे आणि लवकरात लवकर दोन तीन दिवसात आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे ते. तेच मित्रांनो, स्टोरी डायरेक्शन केलं आहे अजू जाधव. तेच मित्रांनो, गायिका रोशन रावते, काजल रावते आहे. तसेच मित्रांनो, संगीत mix master R K king. तसेच मित्रांनो, कॅमेरामॅन प्रथमेश कदम. तसेच मित्रांनो, एडिटर अजू जाधव. तसेच मित्रांनो, मेन कलाकार आहे नितेश बुंदे, साक्षी डोंगरे, महेश उंबरसाडा, नैनिता काकरा. तसेच मित्रांनो, विशेष आभार बळीराम वाढाण, समीर मासमार, राहुल सालकर, दीपक दळवी. तसेच मित्रांनो, त्याचे तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आपल्या पण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, कमेंटमध्ये लिंक ठेवलेली आहे, नक्की जाऊन बघा. आणि मित्रांनो, खूपच सुंदर सॉन्ग आहे, तुम्हाला ऐकायला आवडेल.